मी आज एक नवीन पदार्थ बनवणार आहे आणि ते तुम्हीच नाव ठरवा आणि मला सांगा आणि करूनही बघा. दे ब्रेड. ब्रेडपासून काय बनवते? ब्रेड, अंडे, साहित्य.
बिट्टू आईला मदत करतोय. बिट्टू हेल्पर यायचा. हे बघा, लिटिल हार्ट्स कोणी कोणी खाल्ले लहानपणीच सांगा. माझं फेवरेट होतं लहानपणीचं आणि आत्ताही आहे. आणि बिट्टूला तेच आवडतं.
गाईज, आम्ही पालपुडी गेलतो माहिती का, डीमार्ट.
घेतलेत 4 ब्रेड आहेत का एकदम?
4 ब्रेड, अंडे,
घेतले.
काय काय साहित्य?
साहित्य मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टमाटर. आणि मी जास्त तेल लावणार नाही.
जास्त तेल लावलं तर काय होतं?
हे जे असं असतं ना, असं मग तोपर्यंत गरम होईल.
असं तर घरी.
हां, मग कमी तेल लागतं, कमी तेल लागतं. आणि हे बघा, हे जे आहे ना अंडं, असं फोडायचं आणि ह्याच्यात असं टाकायचं, म्हणजे असं करता येतं.
मी खेळतो तोपर्यंत.
हे 2 अंडे. हा. आणि थोडासा कांदा, थोडासा कांदा, कोथिंबीर आणि मिरची. 2 अंडे आहेत आणि थोडंसं लाल तिखट तुम्हाला पाहिजे तसं, जास्त नाही. आणि मीठ.
हे पण यार. पिचकारी पण होय लागलं खरा. माझी पिचकारी झाली पण पिचकारी नाही.
त्याच्यामध्ये बघ, कांदा आहे, टमाटे आहे, कोथिंबीर, मीठ, अंडं.
हे अंडे आहेत.
मीठ पाहिजे.
मीठ कुठे आहे ह्याच्यात?
टाकलं ना मीठ, ठीक आहे.
ह्याच्यात काय?
हां, मीठ टाकलं आहे.
अंडा आहे काय?
हां.
कॉलर नीट कर.
तिथं बघा किती घाण देतात.
नंतर बेटा तो बनवायचा आहे, आई जे बनवते ते बघा. आई काय बनवते, कोणता प्रकार आहे?
वाव वाव, अंडा रोल बप्पले.
फर्स्ट टाइम बघतोय मी.
मी पण, मी तर असं तर त्याला कधीच नाही बघितलं.
नाही बघितलं का?
नाही बघितलं कधी. पहिली बार बघतो तर आपण.
आणि कमी तेल टाकले, जास्त नाही.
मी पण बघितले रेसिपी कुठेतरी आणि हे काय चालत नाही.
कारण तू त्याला खराब केलेस.
मग पाणी सांडलं ना दोन वेळा. चालेल.
ते कारण सांगायचं ना, काय केल्यामुळं खराब झाले.
300च आहे तर बघ किती प्राईज आहे.
30 के काय असतंय?
3030. मला तसं हलवायला पडतं असं जोरात.
तिखट नाही टाकले का?
हा, तिखट टाकले ना, मिरची, हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट पण टाकलं आहे. मी त्याला असं बनवून देते.
पोटाच भरून जाईल आता तुम्ही. पोटाच भरून जाईल एक दोन मध्येच.
अरे अरे काय
आमच्या ढोकळ्याच्या व्हिडिओला 4000 व्ह्यू झालेत. तर तुम्ही ढोकळ्याचा व्हिडिओ नाही बघितला तर तुम्ही बघू शकता, खूप छान ढोकळ्याचा व्हिडिओ झालेला आहे.
लवकर लाईक करा त्याला आणि त्याला
मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तर तिथे क्लिक करून बघू शकता तुम्ही.
पूर्ण बघा, पण एक पण सोडून नाही जायचं.
पूर्ण बघा, एकदम सोडून.
गेलं तर बघाच तुम्हाला दिसलं.
बघा मग बिट्टूच आहे मग. <laughs>
खोटं खोटं म्हणतोय,
खोटं खोटं म्हणते, मश्करी करते.
मस्करी. ए आता पाव
बघा एक करते, कट गेलाय.
वाव, पहिल्यांदा फक्त असलं.
हां, अरे वा.
मग काय
माईने नवीन बनवलं पदार्थ,
तर चांगलं दिसतं, काढून तर चांगलं दिसतं.
त्याच्यात थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर, टमाटर आणि कांदा आणि हा चमचा.
मिक्स करायचं.
असं असं करता करता राहतच लय.
हा थोडं येत असतं ना.
अरे फक्त मिरची काढ.
हे आपल्याला नंतर पलटायच्या वेळेस लागतं.
आहे.
आपण त्याच्यावर ठेवणार.
जास्त झालं.
हे करून नक्की बघा आणि कशी झाली आम्हाला रेसिपी सांगा आईला.
चांगली झाली असेल तर आमच्या
आईच्या मेहनतीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला.
आता पहिलंच करा, हा, नंतर करणार काय?
आत्ताच करा. जितना आसान लगता है उतना आसान नहीं होता ये cooking पण.
तर हे ह्याचे तुकडे जे आहेत ना,
तर एक सँडविचच नाव देईन त्याला. एक सँडविच, सँडविच सारखंच आहे ना, एक सँडविच. मी तर नाव दिले त्याला एक सँडविच. तुम्हाला काय वाटतं ते सांगा मला कमेंट्स करून.
तुम्ही काय दिलं ते सांगा. हे ह्याचं केलेलं आहे. हे भाजलेलं आहे. झालं ना ब्राऊन?
वाव. असं वाटतंय बर्गर सारखा.
बघ, आवडेल तुला. आवडेल तुला.
मम्मी बर्गर बनवणार नंतर बघा. पूर्ण वेळ गेलं तेव्हाच.
हां, त्याच वेळेस.
त्याच वेळेस.
सगळ्यांना आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा.
हां.
कधी पण.
मग कधी पण बनवा, कधी.
आणि
त्या ते फ्रेंड असेल स्कूलच्या आणि ट्युशनच्या, त्यांना पण सेंड करा. ते पण बघेल आमचे व्हिडिओ. त्या मुलांना हे करून द्या.
करून द्या. सब बनवा.
बनवा आणि खाऊन तर बघा ना, एवढं टेस्टी आहे तर.
एक बार खाओगे तो बार बार मांगोगे.
हे करून बघा सँडविच, अंडा ब्रेड.
आणि हे गरम आहे तर मी नंतर खाणार आहे, त्यामुळे हे गार झालं तर. तुम्हाला हे व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.